वारकरी संप्रदायाचा, स्वातंत्र्य चळवळीचा आणि साहित्याचा. आणि ह्याच माध्यमातून आज आपण दोन महामानवांना या ठिकाणी त्यांच्या कार्याला वंदन करण्यासाठी उपस्थित आहोत. एक स्वातंत्र्य लढ्यातील सर्वश्रेष्ठ स्थान आणि दुसरं साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च स्थान. एकाची ओळख स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, तर दुसऱ्याची ओळख ही पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर उभारलेली नसून ती कष्टकरी आणि शेतकरी यांच्या मनगटावरती उभारलेली पृथ्वी आहे. या दोन्हीच्या प्रतिमांकडे जर आपण पाहिलं तर एक साम्य मात्र आपल्याला दिसतंय. क्षेत्र वेगळी होती पण साम्य जे आहे ते म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी आणि त्यांची असलेली प्रखर लेखणी. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन परिचयाविषयी आणि कार्यपरिचयाविषयी छोटासा जीवनपट त्यांचा तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न अशी ज्यांना पदवी मिळाली ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये संघर्ष असतोच, परंतु संघर्ष मात्र कुणाला नसतो, करण्याची इच्छा मात्र नसते. तीच अण्णांच्या भाऊंच्या जीवनामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने संघर्षमय जीवन जगले. परंतु जो संघर्ष करत नाही त्याचं जीवन मात्र प्रखरत नाही. अण्णांचं जीवन संघर्षातूनच प्रखर होत गेलं. अण्णांचं साहित्यसुद्धा संघर्षामधूनच प्रखर होत गेलं. 11 वर्षाचे असताना त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आली. वडील आजारी पडले, दोन भाऊ, दोन भावांची जबाबदारी आणि एवढ्या कमी वयामध्ये अण्णांनी ह्या जबाबदाऱ्या आपल्या खांद्यावरती घेतल्या आणि हा त्यांचा जीवनाचा संघर्ष अवघ्या 11 वर्षापासून सुरू झाला. आणि हा संघर्ष करत असताना त्यांनी आपली जी आवड आहे ती मात्र सोडली नाही. ती आवड म्हणजे साहित्याची. संघर्ष करत असताना कधी त्यांना बूट पॉलिश करावं लागलं, कधी त्यांना हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करावं लागलं, कधी त्यांना घरगडी म्हणून काम करावं लागलं. या प्रकारचा संघर्ष करत असताना जीवनामध्ये मात्र आनंदाचा क्षण त्यांनी कधी गमावला नाही. हे करत असताना त्यांनी वेगवेगळ्या चळवळीमध्ये सुद्धा सहभाग घ्यायला सुरुवात केली. मग त्यामध्ये स्वातंत्र्याची चळवळ असेल, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, त्याचबरोबर गोवामुक्ती संग्राम चळवळ असेल, अशा अनेक चळवळीमध्ये ते सहभाग घेऊ लागले आणि या चळवळीमधूनच त्यांचं नेतृत्व किंवा त्यांच्या अंगी असणारे गुण हे समाजाला दिसू लागले. त्यांच्या जीवनामध्ये प्रामुख्याने ज्या व्यक्तीचा प्रभाव पडलेला होता त्या व्यक्ती म्हणजे महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रीपाद अमृत डांगे, त्याचबरोबर कार्ल मार्क्स आणि त्यामध्ये आणखीन एक नाव प्रकर्षाने घ्यावं लागतं की ज्यांचं भाषण ऐकल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्याच्या किंवा वेगवेगळ्या चळवळीमध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली आणि ते नाव आहे क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटलांचं जेव्हा भाषण त्यांनी ऐकलं तिथून पुढे मात्र त्यांचे चळवळ किंवा चळवळीतील सहभाग हा अधिक प्रखर होत गेला. परंतु प्रत्यक्षात जरी काही चळवळीमध्ये ते सहभागी झाले नाही, आपल्या साहित्याच्या माध्यमातून ते चळवळीमध्ये सातत्याने सहभाग घेत होते. त्यांचं साहित्य हे आजही रशियामध्ये सर्वश्रेष्ठ साहित्य म्हणून ओळखलं जातं. साहित्य दोन प्रकारचे आहे, एक आभासी साहित्य आणि दुसरं वास्तववादी साहित्य. आभासी साहित्य म्हणजे आपण एसीच्या खोलीमध्ये बसून सुद्धा जे साहित्य लिहू शकतो, कल्पनेने लिहू शकतो, त्याला आभासी साहित्य म्हटलं जातं. आणि वास्तववादी जे साहित्य आहे ते मात्र जगावं लागतं. जगण्याच्या वेदनेतून हे साहित्य निर्माण होत असतं आणि अण्णाभाऊ साठे हे वास्तववादी साहित्यिक होते की ज्यांनी वेदना जगल्या आणि वेदनेच्या जगण्यातूनच त्यांचं साहित्य हे निर्माण झालं. 1950 ते 1962 हा 12 वर्षाचा जो कालखंड आहे हा त्यांच्या साहित्य संपदाचा सुवर्णकाळ म्हणून ओळखला जातो. या कालखंडामध्ये त्यांनी जवळपास 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रह, 14 लोकनाट्य आणि 19 पवाडे असे सर्वश्रेष्ठ साहित्याची रचना केली. एवढं साहित्य त्यांचं फक्त प्रसिद्ध साहित्य आहे, याही व्यतिरिक्त त्यांनी अनेक प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी लिहिलं.
वयाच्या अगदी 14व्या वर्षी जो 1.5 दिवस फक्त शाळेत मुलगा गेला तो एक साहित्यरत्न होऊ शकतो. ही विद्यार्थी मित्रांनो अतिशयोक्ती नाही आहे, तर ही वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती आपल्याला अण्णाभाऊंच्या जीवनामध्ये दिसून येते. अण्णाभाऊंच्या चळवळीचा सहभाग सातत्याने वाढत होता. अण्णाभाऊ साहित्याबरोबर चळवळीबरोबरच व्याख्याने देत होते, पोवाडे गात होते. त्यांचे पवाडे ही पहाडी आवाजामध्ये असायचे. जेव्हा ते सोव्हिएत रशियाला गेले, सोव्हिएत रशियामध्ये गेल्यानंतर लेनिन चौकामध्ये त्यांनी मराठी भाषेत पोवाडा गायला. परंतु हा पोवाडा तेथील प्रेक्षकांना समजेल का, एक मनामध्ये शंका होती आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी एक द्विभाषी घेतलं आणि त्याला सांगितलं, मी जसा अभिनय करेल किंवा माझे जे बोल असेल त्या पद्धतीने तुला अभिनय करायचा आहे, त्या पद्धतीने तुला बोलायचं आहे. त्यांचा तो पोवाडा त्या ठिकाणी एवढा गाजला की अण्णाभाऊंची ओळख त्या ठिकाणी संपूर्ण रशियाला झाली. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती त्यांनी रशियापर्यंत पोहोचवली. छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती ही मुळातच जगविख्यात होतीच, परंतु त्यांच्या कार्याचा आपल्या पोवाड्यातून त्यांनी केलेला हा छोटासा प्रयत्न होता. अशा पद्धतीने रशियामध्ये जेव्हा अण्णाभाऊंची एक शाहीर म्हणून ओळख झाली त्यावेळेस आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू हे एकदा रशियाच्या दौऱ्यावर गेले असताना त्या ठिकाणी त्यांच्या कानावरती प्रेक्षकांच्या मोठमोठ्याने आरोळ्या ऐकू येत होत्या, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. पंडित जवाहरलाल नेहरू आश्चर्यचकित झाले आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय ही रशियामध्ये एवढी लोकांची प्रिय घोषणा कशी झाली, म्हणून त्यांनी त्या कालखंडाचे महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना फोन केला आणि विचारलं, यशवंतराव, रशियामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला जातोय, असे कोणी या ठिकाणी त्यांची प्रसिद्धी केलेली आहे? त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं, आहे एक शाहीर. नाव सांगितलं आणि नाव सांगितल्यानंतर त्याच वेळेस पंतप्रधानांनी त्यांना सांगितलं की त्याला दिल्लीला माझ्या भेटीसाठी पाठव. पण एक छोटासा शाहीर आणि आपल्या शाहिरीमधून जेव्हा कुणाची कीर्ती गातो आणि त्याची कीर्ती ही जगभर पसरते, तसेच त्याचबरोबर अण्णाभाऊंची कीर्तीसुद्धा आपल्या भारत देशामध्ये आणि संपूर्ण जगामध्ये पसरलेली होती.
2 दिवसापूर्वी मला वाटतं वर्तमानपत्रामध्ये मी एक बातमी वाचली होती. संसदेमध्ये प्रणिती शिंदे या ज्या खासदार आहेत, तर त्यांनी प्रस्ताव मांडला. ते लिहिणाऱ्याला एका उपेक्षित समाजामध्ये जन्म झालेल्या एका साहित्यिकाला मात्र भारतरत्न पुरस्कार मिळत नाही, ही आपल्या दृष्टीने आणि आपल्या देशाच्या दृष्टीने कदाचित मला तरी वाटतं एक खंत असावी. ती त्यांच्या माध्यमातून पूर्ण व्हावी. एकदा एका हॉटेलमध्ये एक ब्राह्मण शिक्षक आणि एक मांगाचं मूल दोघंजण हॉटेलमध्ये गेले, चहा पिले, परंतु त्यांच्या कपामध्ये बदल होता, फरक होता. एकाचा कप वेगळा होता आणि दुसऱ्याचा वेगळा होता. एकाला बसण्याची जागा दुसऱ्या वेगळी होती आणि दुसऱ्याला बसण्याची जागा वेगळी होती. या मुलाने आपल्या त्या गुरुजींना प्रश्न केला, गुरुजी असं का हो? त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये ते उत्तर ऐकल्यानंतर अतिशय संघर्षाची भावना निर्माण झाली. आपल्या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर आझाद मैदानावरती अण्णांनी संघर्ष यात्रा काढली आणि त्या संघर्ष यात्रेमध्ये त्यांची घोषणा होती, ये आज़ादी झूठी है, देश का गरीब अभी भूखा है. ही गर्जना त्यांनी याच उद्देशातून केलेली होती. गरुडाला पंख, वाघाला नख, तसे महाराष्ट्राला मुंबईची गरज आहे. जेव्हा संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिलेली होती आणि या चळवळीमधून त्या चळवळीमध्ये ते स्वतः सहभागी सुद्धा झाले आणि आपल्या साहित्यातून सुद्धा या चळवळीला त्यांनी वाचा फोडली. आणि त्या चळवळीच्या कालखंडामध्ये त्यांची एक शृंगारिक रचना अतिशय प्रसिद्ध झाली आणि ती शृंगारिक रचना त्याच्यातली दोन कडवी फक्त मी आपणासमोर सादर करतोय. तुम्ही कदाचित ते ऐकलेले असेल, आता काही विद्यार्थ्यांनी त्याचा उल्लेखही केला. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. हे आती बांधा रंग गावाला कोरचंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची. नव्या नवतीची काडी गवण्याची, रेखीव भुवया कमान जणू ती इंद्राची. हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची. मैना प्राण नसे सुखा लवान, हिच्या गुणाची छकड मी गायली.
खैरात केली पात्राची वचनाची दागिन्यानं मढवून काढण्याची, बोली केली शिंदेशाही तोड्या, एका गळ्यात माळ पुतळ्याची, हे कानात गोखर पायात मासोळ्या, हे कानात गोखर पायात मासोळ्या, दंडात टिळान नाकात नथ सरजाची, परी अंतरी उमली नाही कळी तिची अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून मी वाट धरली मुंबईची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, ती गो हसली डोळ्यात नाही हसली गालात. मैना खचली मनात, ती गो रुसली डोळ्यात नाही हसली गालात. हात उंचावून उभी राहिली, माझ्या जीवाची होती या कैली, माझी मैना गावाकड राहिली, माझ्या जीवाची होती या कैली. विद्यार्थी मित्रांनो, ही जी रचना आहे प्रत्यक्षदर्शनी आपल्याला ही बोल ऐकल्यानंतर किंवा शब्द ऐकल्यानंतर असं वाटतं की यामध्ये एखाद्या रचनाकाराने कोणत्या तरी सुंदर रूपकीच्या युवतीचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे, परंतु हे वर्णन त्या अनुषंगाने केलेलं नाही, त्या दृष्टीने केलेलं नाही आहे. तर हे जे वर्णन आहे ते त्यांनी महाराष्ट्राचं सौंदर्य, आपल्या मुंबईचं सौंदर्य आणि ही महाराष्ट्राची जी संपत्ती आहे, सौंदर्य आहे, रूप आहे, तर ती या ठिकाणी या कवनामधून किंवा या रचनेमधून त्यांनी साकार केलेला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.